इतर वेळेला हिंदुत्व, शिवसेनेने हिंदुत्व सोडलं, उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं. मग जर हे खरं असेल की तुम्ही निवडणूक रोख्यामध्ये जे कत्तलखाने आहेत, ज्याच्यामध्ये गोमांस आहे, जे परदेशात पाठवलं जातं, त्या कत्तलखान्यांच्या मालकाकडनं, त्या कंपन्यांकडनं तुम्ही निवडणूक रोखे घेऊन आम्हाला हिंदुत्व शिकवणार असाल तर ही जनता निवडणुकीत तुम्हाला नाही कापणार तर कोणाला कापणार? कापावंच लागेल, कारण हे थोतांड आहे. काय यांच्याकडे आहे काय हिंदुत्व तरी सांगण्यासारखं आहे काय? हिंदुत्व हिंदुत्व म्हणता, तुमचा सगळा इतिहास काढू शकतो आम्ही. देशप्रेम देशप्रेम म्हणता, तुमचा सगळा देशप्रेमाचा इतिहास काढू शकतो आम्ही. कधीही स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाजप तर नव्हताच, पण भाजपचे राजकीय मायबाप जे होते, बापजादे, जनसंघ किंवा आणखी अगदी ज्यांना आता 100 वर्ष पूर्ण होतील ते संघवाले सुद्धा तेव्हा होते, पण स्वातंत्र्य लढ्यात कोणी नव्हतं त्यांचं.